दुसरीकडे औरंगाबादेत शिक्षकांना झालेल्या मारहाणी प्रकरणी राज्यभरात शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शिक्षकांनी घेतलेला आहे. Nashik मधून देखील या बंदला चांगला प्रतिसाद मिळतोय. 10 ते 12 संघटनांनी यात आपला सहभाग नोंदवलाय. बंदमध्ये सहभागी शिक्षकांशी यावेळी बातचीत करण्यात आली आणि या सगळ्या संदर्भात त्यांचंही मत जाणून घेण्यात आलं.
औरंगाबादमध्ये झालेल्या शिक्षक मारहाण प्रकरणी आज राज्यातील सर्वच शाळा बंद ठेवण्याचा निर्णय हा शिक्षकांकडून घेण्यात आलेला आहे आणि त्याला Nashik मधूनही चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं आपण बघत आहोत. मी आता उभा आहे Nashik च्या उन्नती महाविद्यालय इथे आणि आपण बघत आहोत की नेहमी मुलांच्या गर्दीने गजबजून गेलेली ही शाळा, याच शाळेमध्ये आज शुकशुकाट हा बघायला मिळतोय. Nashik मधून कसा प्रतिसाद आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शिक्षक संघटनेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. सर, मला सांगा, Nashik मधून कसा प्रतिसाद आहे?
Nashik मधून जो औरंगाबादला शिक्षकांवरती जो मोठा हल्ला झाला, खरोखर जो विनाअनुदान तत्वावरती अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला तो अतिशय स्वागतार्ह होता. परंतु शासनाने ज्या काही या गोष्टी निवेदन न स्वीकारता किंवा त्यांच्याशी चर्चा न करता जी अमानुषपणे शिक्षकांना मारहाण केली ती अत्यंत निषेधार्ह आहे. आणि याप्रमाणे आम्ही सर्व संघटना, सर्व संस्था चालक ही एकत्र येऊन हा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज Nashik शहरातील, Nashik जिल्ह्यातील जवळजवळ 600 शाळा या ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला आहे.